समाजसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांनी जनमानसात रुजवल्यानं याच ब्रीदवाक्याने प्रेरित होऊन आमदार राहुल ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल गोवर्धन यांनी सामाजिक कार्यक्रमात पुढाकार घेतला आहे. गोरगरिबांना अत्यावश्यक साहित्यांचं वाटप असो की विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप, एवढंच नाही तर रक्तदान, आरोग्य तपासणी शिबिर, पूरग्रस्तांना मदत अशा विविध सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या विशाल गोवर्धन यांनी पंचवटी भागातील नागरिकांशी असलेला संपर्क अधिक दांडगा व्हावा या उद्देशानं संपर्क कार्यालय कार्यान्वित केले आहे. नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते विशाल गोवर्धने यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. एवढंच नाही तर नाशिककरांसाठी नाशिक महानगरपालिकेच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना इथं उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सर्वसमावेशक माहितींची देवाणघेवाण विशाल गोवर्धने यांच्या संपर्क कार्यालयातून होणार असल्यानं नाशिक पूर्वाचे आमदार राहुल ढिकले यांनी विशाल गोवर्धने यांच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
आज आपण बघितलं तर आदरणीय मोदीजी आणि आदरणीय शिंदेसाहेब देवेंद्रजी यांच्या माध्यमातून बऱ्याचशा विविध शासकीय योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचवत नाही. आज आमचे लहान बंधू आमचे विशाल भाऊ गोवर्धने यांच्या माध्यमातून इथे संपर्क कार्यालय आणि लोकांच्या जनसेवेसाठी कार्यालय उघडले आहे. खरं तर तरुणांनी या क्षेत्रात लोकांसाठी काम करणं गरजेचं आहे, कारण बऱ्याचशा शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही, लोकांची कामं होत नाही. त्याच्यामुळे आमच्या भागातले जे लोक आहेत त्यांचे कामं व्हावे आणि त्यांच्यापर्यंत विविध शासकीय योजनांपासून तर बाकीचे जे कामं आहेत त्यांची ते सुकर व्हावी यासाठी त्यांनी आज इथे संपर्क कार्यालय चालू केलं आहे. त्यांना भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच समाजकार्य घडावं ही प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो.
विशेष म्हणजे विशाल गोवर्धन यांनी सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमराव ढिकले फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत शेकडो सामाजिक उपक्रम राबवले असल्यानं पंचवटी भागातील सर्वसामान्य नागरिकांनी विशाल गोवर्धने यांच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत.
समाजसेवा हीच ईश्वर सेवा असे वाक्य स्वर्गीय सहकार महर्षी उत्तमरावजी ढिकले यांनी जी राबवली किंवा त्या माध्यमातून जसं समाजसेवा ईश्वर सेवा ही दादांनी संकल्पना होती की समाजाची सेवा केली तर ईश्वराची सेवा प्रमाण असतं, त्याच वाक्यावर आमचे आमदार, आमचे प्रेरणास्थान मार्गदर्शक राहुल भाऊ ढिकले हे चालत आहे. आणि त्याचप्रमाणे राहुल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही नागरिकांना सुखसुविधा सर्व उपलब्ध व्हाव्या किंवा ज्या काही सरकारी योजना असतील महानगरपालिकेच्या, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या, तर ह्या आपल्या ऑफिसच्या माध्यमातून राहुल भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या नागरिकांच्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. दादांचं नेहमी वाक्य असायचं की गोरगरीब जनतेचे प्रश्न आपण आपल्या पातळीवर कसे सोडवता येतील हे आपण लक्ष द्यायचं. तर राहुल भाऊंचा आमदारकीचा एरिया फार मोठा असल्याने त्यांना प्रत्येक गोष्टीत लक्ष देता येतं किंवा नाही येतं, त्या हिशोबाने आम्ही त्यांचे कार्यकर्ते या हिशोबाने सर्व जनतेच्या जेवढ्या जास्तीत जास्त त्यांच्या अडचणी सोडवू तेवढं भाऊंसाठी आम्हाला काहीतरी छोटंसं कार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही दादांचा राहुल भाऊंचा वाढदिवस साजरा करताना दादांचं वाक्य असायचं की वाढदिवसाला जास्त खर्च न करता जे अनाथ आश्रम असेल, गो गो शाळा गोशाळा असतील त्यांना अन्नदान, चारा वाटप, लहान मुलांना खाऊ वाटप, शालेय पुस्तक वाटप असे जे आहे असे उपक्रम तुम्ही राबवा की जेणेकरून जे गरीब जनता असेल, वंचित लोक असतील त्यांच्यासाठी ते उपयोगी पडेल, अशा ठिकाणी तुम्ही खर्च करा असं दादांचं वाक्य असेल. त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रम असे राबवत असतो. आम्ही आता नागरिकांचे हाल, त्यावेळेस पाणी आल्यानंतर नागरिकांना काय करायचं याची खूप मोठी एक समस्या असते आणि त्यावेळेस प्रत्येकाला गाड्या मिळतील असं नाही. आम्ही आमच्या सो खर्चाने तिथे लोकांना त्यांची माल वाहतूक करण्यासाठी, त्यांचं सामान वाहतूक करण्यासाठी आम्ही आमच्या गाड्या उपलब्ध करून देतो, ते विनामूल्य आम्ही करत असतो.
कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी हेमंत शेट्टी, किरण सोनवणे, अविनाश खर्डे, सागर चौघुले, राहुल क्षीरसागर, जय मोजवती, जगदीश महंकाळे, रवी जगताप, बबलू फलटणे, माजी उपमहापौर गुरुमित बग्गा, खंडू बोडके, नरेश पाटील, ऋषिकेश इंगळे, प्रथमेश क्षीरसागर, मामा राजवाडे, दिगंबर धुमाळ, राहुल कुलकर्णी, सतनाम राजपूत, महेश महंकाळे, उमेश कोठोळे, राहुल राजपुरोहित, विलास जोशी, संतोष लासुरे, गुलाब भोये, विशाल भोसले, संजय शिंदे, दर्शन मंडलिक, मंगेश भोरे, अजिंक्य गावंडे, किरण भोजने, चेतन पाटील, विशाल नवले, संजीव मुर्तडक, आप्पाजी गवळी, राजेश टिळे, सुमित गुंडे, विजय बनछोडे, तेजस इंगळे, राकेश कोठोळे, प्रशांत बागुल यांच्यासह विशाल गोवर्धन यांचे मित्रपरिवार आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.